हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dominate. Dominateचा मराठीत अर्थ वर्चस्व ठेवणे, अंमल चालवणे, ज्यावर सत्ता असणे, कोणाला आपल्या कह्यात ठेवणे, सर्वात महत्त्वाची गोष्ट असणे, सर्वांच्या डोळ्यात भरणे, खूप उंच असणे किंवा प्रमुख आकर्षण असणे होत आहे. Dominateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, That country wants to dominate the world. दुसरा वाक्य आहे, Mountains dominate the Kashmir landscape. तिसरा वाक्य आहे, The strong usually dominate over the weak. चौथा वाक्य आहे, Don't allow your problems to dominate your life. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.